नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी मी आता हा व्हिडिओ केला आहे. थोडासा मध्ये गॅप पडला होता, थोडंसं माझं थोडं शेड्यूल बिझी असल्यामुळं माझ्या काही व्ह्युअर्सचे मला मेसेज पण आले की ताई व्हिडिओ करा ना म्हणून, पण माझा शेड्यूल खूप जास्त बिझी असल्यामुळं मला व्हिडिओ करायला वेळ भेटला नाही. पण आजचा व्हिडिओ मी वेळात वेळ काढून केलेला आहे आणि अगदी उपयोगात येणारा आजचा हा व्हिडिओ आहे. सध्या उन्हाळा सुरू आहे, उन्हाळ्यासाठी लागणारा स्टोल, जसं आपण उन्हात जातो तर उन्हात पूर्ण आपण चेहरा आपला चांगला राहावा त्यासाठी आपण रुमाल म्हणावा, स्कार्फ किंवा स्टोल आपण बांधून जातो. पण हा बांधण्यापेक्षा हा इझिली आपल्याला वेअर कसा करता येईल म्हणून त्या जुन्या ओढणीपासनं किंवा जुन्या स्टोलपासनं मी आजच्या या व्हिडिओतनं तुम्हाला Ready to Wear stole हा शिकवलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ मी बनवला आहे, तर नक्की हा व्हिडिओ जाऊन तुम्ही पूर्ण बघा. आणि अजूनही चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अजून नवनवीन व्हिडिओ घेऊनच येणार आहे. जे काही आपल्या उपयोगात येतात तेच माझे व्हिडिओ मी आतापर्यंत केलेले आहेत आणि पुढेही मी याच्यापेक्षाही छान छान व्हिडिओज घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना नक्कीच उपयोगात येईल हा स्टोल. आता हा स्टोल आपण फक्त उन्हाळ्यातच नाही तर बाराही महिने वापरू शकतो. असा हा आपल्याला अगदीच उपयोगात येणारा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बघूया आपण हा स्टोल मी कसा बनवला आणि घातल्यानंतर पण तो कसा दिसतो याचं सुद्धा तुम्हाला या व्हिडिओतनं मी दाखवलं आहे. तर चला बघूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो स्टोल मी तुम्हाला शिकवणार आहे म्हणजे Ready to Wear, हा तुम्ही बाराही महिने यूज करू शकता. असं काही नाही की तुम्ही फक्त उन्हाळ्यातच वापरू शकता, कारण हल्ली आपण बाहेर निघतो तर आपला म्हणजे आपल्याला ऊन नको लागायला किंवा चेहरा आपला चांगला राहावा म्हणून आपण सतत स्टोल हा लेडीज वेअर करतातच. म्हणून मी विचार केला की एवढा मोठा स्टोल माझ्याकडे आहे तर हा प्रत्येक वेळेला बांधल्यापेक्षा आपण याला Ready to Wear का नाही बनवावं, म्हणून आजचा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी हा घेऊन आली आहे. तर बघा माझ्याकडे हा स्टोल आहे.
आता हे स्टोल मी पूर्ण तुम्हाला याच्यासाठी दाखवते की माझ्याकडे हा स्टोल मी हा रेडीमेड घेतलेला आहे, जुना स्टोल आहे, हा पडून होता म्हणून मी यातनं तुम्हाला एक Ready to Wear शिकवत आहे. पण जर तुम्हाला साडीचं शिवायचं असेल, आता कोणाकडे कॉटनच्या साड्या असतात तर कॉटनची साडी एक्झॅक्ट आपल्याला माप किती घ्यायचं त्यासाठी म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ अगदी प्रॉपर आणि प्रॉपर मेजरमेंटमध्ये, जेणेकरून तुम्हाला म्हणजे त्या साडीमध्ये किती मापं घ्यावे लागतील म्हणून मी हे सुरुवातीपासूनचं पूर्ण माप तुम्हाला या व्हिडिओतनं सांगते आहे. तर हा स्टोल जो आहे हा पूर्ण लांबीला जो आहे पूर्ण लांबीला पंच्याहत्तर इंच आहे आणि रुंदीला म्हणजे असा रुंदीला बेचाळीस इंच आहे, म्हणजे पंच्याहत्तर बाय बेचाळीस इंचाचा हा स्टोल आहे. तर जर तुम्ही साडीने शिवत असाल तर तुम्ही पंच्याहत्तर बाय बेचाळीस घेतला किंवा यापेक्षा थोडा लहान जरी घेतला तरी चालून जाईल, कारण हा बराच मोठा स्टोल आहे. ठीक आहे, तर आता याचे माप कसे टाकायचे आणि कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. तर माप स्टोलवर माप टाकण्याआधी मी तुम्हाला पहिले फोल्ड सांगते कशी करायची. हे बघा, आता हा दुपट्टा आहे, तर हा मी असा एकावर एक लावून घेतला आहे. ठीक आहे, असा एक फोल्ड घेतला. आता हे लांबीला असं इकडे पूर्ण जाईल असा फोल्ड घेतलाय मी. असा फोल्ड घेतल्यानंतर बंद बाजू तिकडच्या बाजूला येईल. ठीक आहे, आणि माझ्या बाजूला ही ओपन बाजू येईल, म्हणजे ओपन बाजू माझ्याकडे ठेवायची, म्हणजे आपल्या बाजूला ठेवायची आहे. आता काय करायचं, याला फोल्ड घ्यायचंय इथनं असं प्रॉपर अजून एक फोल्ड मारायचा. आता हा पहिला फोल्ड झाला, हा दुसरा फोल्ड. आता हा दुसरा फोल्ड कितीपर्यंत घ्यायचा आहे तर अकरा इंच पर्यंत घ्यायचंय. आता ही जी अकरा इंच साईज आहे ह्याचा आपण काय करणार आहे, हे जे अकरा इंचावर फोल्ड घेतलं आहे याची आपण पहिले कॅप बनवणार आहोत, स्टोलला जी वरती कॅप येते ती. तर आता ही अकरा इंच का घेतली, कारण अकरा इंच ही फ्री साईज आहे, कोणालाही इझिली बसेल म्हणून मी अकरा इंच ही साईज घेतलेली आहे. फ्री साईजमध्ये मी तुम्हाला आजचा हा स्टोल शिकवते, जेणेकरून कोणालाही हा वापरायचा असेल तर इझिली ते वापरू शकतात. ठीक आहे, आता बघू शकता हे अकरा इंच मी घेतलेलं आहे. ठीक आहे, अकरा इंच. तर आपण आता हे फोल्डवर अकरा इंच घेतलेलं आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे, या बंद बाजूपासून बंद बाजूपासून खाली तेरा इंच टाकायचं आहे माप. इथे तेरा इंचाला मार्किंग करून घेतलेलं आहे मी, इथनं पण तेरा इंच घ्यायचंय.
ही मार्किंग पूर्ण तेरा इंचावरती हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि ही जी वरचं बंद बाजू आहे आता याला इथे तीन इंचावरती मार्किंग करायचं, इथनं वरती तीन इंच. आता हे कशासाठी, तर आपण जे कॅप बनवणार आहोत त्याला असा कर्व आकार येण्यासाठी. ठीक आहे, तर आता इथनं काय करायचंय अंदाजे, म्हणजे आता हा खालचा भाग जो आहे हा आपला अंदाजे घ्यायचा आहे, तरी पण मी तुम्हाला त्याचंही माप सांगून देते. पाच साडेपाच इंचावरती तुम्ही घेतलं इथे खाली उंची, तरी इथनं तुम्ही असा कर्व द्यायचा आहे. म्हणजे पाच ते साडेपाच इंचावरनं जिथे आपण तीन मा तीन इंचाची मार्किंग केली आहे तिथपर्यंत हा कर्व द्यायचा आहे. ठीक आहे, असा मी कर्व दिलाय. म्हणजे उंचीला मी साडेपाच ते साडेपाच इंच घेतलाय आणि इकडच्या साईडला तीन इंच घेतलाय कर्व देण्यासाठी. हा कर्वचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. आता याला कटिंग करून घ्यायची आहे. आता हा जो बॉक्स पहिले तयार केलाय आपण हा इथनं कट करून घ्यायचा आहे. तेरा इंच जे घेतलं होतं आपण. आता हा स्टोल आपल्याला नंतरचे मेजरमेंट्स टाकण्यासाठी म्हणून हा बाजूला ठेवू. आता आपण कॅपच्या या कपडावर काम करू. आता हा जो कर्व दिलाय हा कर्व पण असा कट करून घ्यायचा आहे आकार. ठीक आहे, तर आता आपले दोन पीसेस कट होतील. तर आता हे बघा, इथनं जे आपण कर्व दिला आहे हा एक पीस आहे फोल्डवर आणि हा दुसरा पीस आहे, असे दोन पीस आपले कट होतात. तर हा जो भाग आहे हा बंद, हा पण पूर्ण कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले दोन पीस वेगवेगळे निघतील. हे बघा, दोन पीस आपले निघालेले आहे कर्व शेपमध्ये. आणि कॅप पण बघा थोडी मोठीच घेतली आपण, फ्री साईज म्हणजे प्रॉपर बसेल अशी. आता काय करायचं, आता हे जे आपण कटिंग केली आहे कर्व साईडला दोन्ही बाजूला, तर इथनं आता हा भाग बंद आहे, ते या बंद भागापासून पूर्ण या खालपर्यंत स्टिच करून घ्यायचं आहे पाव ते अर्धा इंचावरती, आणि याला बंद करून घ्यायचं आहे. परत याला पण असंच स्टिच करायचं आहे पाव ते अर्धा इंचावरती आणि याला बंद करून घ्यायचं आहे. तर मी आता काय करते, याला स्टिच करते आणि या पण भागाला स्टिच करून घेते. तर बघा, मी जो कर्व आकार होता तो पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे दोन्ही बाजूचा, आणि हा जो भाग होता हा आपला पुढचा भाग याला मी फिनिशिंग करून घेतलेला आहे, बघू शकता फिनिशिंग करून घेतलेला आहे. आता काय करायचंय, आता हा भाग असा उलटाच ठेवायचा आहे किंवा सरळ ठेवू आपण, पहिले हा सरळ घेऊया. आता ह्याचं जे आहे याचं पहिले सेंटर काढून घ्यायचंय, म्हणजे असं आपण आता हा सरळ करून घेतलेला आहे.
सरळ करून इथे एक सेंटर काढून घ्यायचं आहे, इथलं या भागाला सेंटर काढून घ्यायचं आहे. आता हा आपण असा सरळ ठेवूया. हा आपला सेंटर काढलेला मार्किंग केलेला आहे आणि हा भाग आहे हा उलटा घ्यायचा आहे, म्हणजे उलटा म्हणजे जी शिलाई आत असते ती वर घ्यायची आहे. आता हा उलटा धरलाय, हा सरळवर आपण मार्किंग केलं होतं. आता हे उलट्या याच्यावरती आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे, ॲज it is centre काढून घ्यायचं इथला. आता हा सरळ भाग ठेवलाय, हा त्यावरती उलटा भाग ठेवायचा आहे. या सेंटरवरती बरोबर सेंटर ठेवायचा आहे, म्हणजे जिथे आपण मार्किंग केल्या होत्या त्याच्यावरती बरोबर सेंटर ठेवायचं आहे. आता इथे एक पल्स पिन मी लावून घेणार आहे. पल्स पिन लावल्यानंतर आता हा जो ओपन भाग आहे पूर्ण, हा पूर्ण इथून इथपर्यंत स्टिच करून घेणार आहे. म्हणजे ही हे जे दोन्ही भाग आहे हे मी जोडून घेणार आहे. जो सेंटर काढला होता त्याच्यापासनं हे पूर्ण अर्धा आकार आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता काय करायचंय, याला सरळ करायचंय. सरळ केल्यानंतर बरोबर याला एकावर एक असं घ्यायचंय असं. आता हे घेतल्यानंतर काय होते की आपला जो कॅपचा आकार आहे हा तुम्हाला दिसतोय. एकावर एक घेतल्यानंतर दाखवते पूर्ण, हा प्रॉपर असं करून घ्यायचा आहे व्यवस्थित. ठीक आहे. आता हा आपला कॅपचा आकार तयार झालेला आहे. आता हे जे आपण जोडलं होतं अर्धा भाग, तर याला आपल्याला दापटी दाबटीप द्यायची आहे. तर दापटीप कशाला, कारण हे चांगलं प्रॉपर बसेल यासाठी. तर मी काय करते, याला पूर्ण याला पहिले आता दापटीप देऊन घेते. म्हणजे हा कर आकाराचा जो ऑपोजिटचा भाग आहे हा, याला पूर्ण दापटीप आता मी देते. दापटीप दिलेली आहे, बघू शकता प्रॉपर फिनिशिंग आली आहे. आता ही कॅप आपली रेडी झालेली आहे, ही आपण आता बाजूला ठेवूया. आता परत हा स्टोल मी घेतलेला आहे, परत तसाच घेतला आहे, फोल्ड तीच ठेवली आहे. आता इथनं काय केलंय मी, असं अकरा इंचावरती परत फोल्ड केलं आहे. म्हणजे हा जो आहे हा अकरा इंचावरती फोल्ड टाकला आहे. हे बघा अकरा इंचावरती प्रॉपर. आता काय करायचंय, परत या जो बंद भाग आहे इथनं, हा जो बंद भाग आहे अकरा इंच, ठीक आहे, या बंद भागापासनं या बंद भागापासनं इथे खालच्या साईडला दहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
आता ही हे कशासाठी, हे आपण खाली जे आपण आपल्या चेहऱ्याला बांधतो तो भाग आपण तयार करणार आहोत, म्हणजे वरची कॅप, परत हा मधला पोर्शन चेहऱ्याला बांधण्यासाठी, आणि यातनंच आपण दोरी पण कट करणार आहोत जी आपण बांधण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर हा मधला भाग येईल आपल्याला चेहऱ्याला बांधण्यासाठी, आणि जो राहिलेला कापड आहे त्यातनं आपण जे घेर आहे स्टोलचा खालचा जो गोल घेर येतो तो आपण बाकीच्या राहिलेल्या स्टोलमधनं पूर्ण करणार आहोत. तर आता हा मधला जो पोर्शन आहे तोंडाला बांधण्यासाठीचा, तर ॲज it is जसं पहिलं मी अकरा इंचावरती फोल्ड घेतला होता हा सेम तसाच अकरा इंचावरती मी फोल्ड घेतलेला आहे, म्हणजे हे अकरा इंच घेतलं आहे आणि हे दहा इंच घेतलं आहे. दहा इंचावरती मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. परत इथनं पण दहा इंच खाली घ्यायचं आहे. अकरा बाय दहाचा हा बॉक्स बनवून घेतलेला आहे मी आता. हा अकरा बाय दहाचा बॉक्स मी बनवून घेतलेला आहे. आता याला कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हा आता अकरा बाय दहाचा आपला एक बॉक्स हे तयार झालेला आहे खालच्या तोंड तोंडाला बांधण्यासाठीचा. आता हे हा जो फोल्ड आहे हा राहिलेला हा अकरा इंच असाच ठेवायचा आहे. अकरा इंच ठेवल्यानंतर आता आपल्याला यातनं डोरी कट करायची आहे, जी आपण मागच्या साईडला बांधणार आहोत ती डोरी. तर हा अकरा इंच ॲज it is मी ठेवलेला आहे आणि हा जो आहे हा इथनं अडीच इंच घेतलेला आहे, म्हणजे रुंदीला अडीच इंच आणि लांबीला अकरा इंच जस जेवढा आहे तेवढाच ठेवलेला आहे. म्हणजे अडीच बाय अकरा इंचाची मी हे डोरीसाठी ही पट्टी कट करून घेते आहे. आता याला कट करून घ्यायचं आहे. आता हा जो राहिलेला भाग आहे यातनं आपण घेर तयार करणार आहोत, त्यामुळे आता हा बाजूला ठेवूया. आता मधल्या भागावर आपण काम करूयात. तर आता ही जी पट्टी तयार झालेली आहे, हे बघा दोन पट्ट्या निघालेल्या आहेत. तर या पट्ट्या किती इंचाच्या मी तुम्हाला सांगते, टोटॅलिटीमध्ये किती आल्या आहेत ह्या.
हे उंचीला आली आहे तेवीस इंच आणि रुंदीला आपण अडीच इंच घेतली आहे, म्हणजे तेवीस बाय अडीचच्या अशा दोन पट्ट्या आपल्या निघतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता पुढचं मी तुम्हाला सांगते की आता काय करायचं आहे. ठीक आहे, आता मधला पोर्शन आपण कट केलेलाच आहे. पहिले आता हा हा पोर्शन आपल्याला करण्याआधी हे जे पट्टी आपण कट केली याची मी आता दोरी तयार करून घेणार आहे. अशी पूर्ण फोल्डवर टाकून अशी फोल्डवर टाकून मी अशी दोरी आता मी ह्या दोन्ही याच्या दोन्ही पट्टीच्या तयार करून घेते. तर या दोरी मी तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. ठीक आहे, तर आता काय करायचं आहे, हा जो भाग आहे आता आपण हा कट केला होता अकरा बाय दहा इंचाचा, जो दुसरा भाग होता तोंडाला बांधण्यासाठीचा. ठीक आहे, आता हा असा चौकोन आहे, अकरा बाय दहाचा असा आपण फोल्डवर घेतला होता. ठीक आहे, तर आता काय करायचंय याला असं, आता ही आतली बाजू आहे, आतली म्हणजे उलटी बाजू, ही सरळ बाजू आहे. आता ही फोल्डवर अशी टाकायची, बरोबर याचा सेंटर काढून घ्यायचा इथून, असं इथं इथं मार्किंग करून घ्यायचं, परत इथला पण सेंटर काढून इथे मार्किंग करून घ्यायचं. ठीक आहे, मार्किंग करून घेतल्यानंतर हा सरळ भाग आहे आपला, उलटा भाग खालच्या बाजूला आहे. ही जी मार्किंग करून घेतली आपण दोन्ही याचा सेंटर काढून घेतला. या सेंटरवर या दोरी ठेवायचे, या दोरी अशा ठेवायच्या आणि ह्या दोरीला इथे डबल स्टिच करून ही दोरी इथे जोडून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जी स्टोल बांधता बांधण्यासाठी जी दोरी लागते ती याला अटॅच होईल. आणि या पॉइंटला म्हणजे ह्या इथे जी मार्किंग केली इथे ही दोरी अशी ठेवायची, अशा या दोन दोरी ठेवून याला डबल स्टिच करून याला आता मी जोडून घेते. आणि ही जोडल्यानंतर आता ही दोरी जोडल्यानंतर आता ह्या जोडल्यानंतर याला परत एक असं फोल्ड करायचं आहे असं, आणि ह्या दोन्ही बाजूला अशा शिलाई करून घ्यायच्या आहेत. तर त्या पण मी करून घेते, म्हणजे पहिले दोरी जोडून घेते, दोरी जोडल्यानंतर हा कापड असा फोल्ड करून यावरती पण शिलाई करून पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून घेते. हे बघा, इथे मी दोरी आता जोडून घेतलेली आहे. दोरी जोडल्यानंतर याला फोल्डवर टाकलं आहे आणि फोल्डवर टाकून ही शिलाई करून घेतलेली आहे. म्हणजे पहिले मी दोरी जोडून घेतली दोन्ही बाजूला जिथे मार्किंग केलं होतं, आणि मग फोल्डवर टाकून इथे आता ही शिलाई करून घेतलेली आहे. आता याला काय करायचं आहे, याला आता सरळ करायचं आहे. हे बघा कशी छान फिनिशिंग आली आहे, म्हणजे कुठेच आपल्याला आता धागा असा दिसत नाहीये, दोरी पण छान फिनिशिंग मध्ये आलेली आहे बाहेर. तर अशीच तुम्ही पण जोडा सरळ भागावरती ठेवून, जेणेकरून ही दिसायला ही फिनिशिंग फार छान दिसतं. आता काय करायचंय, आता हे जे तिन्ही बाजू आहे याच्यावरती मी दाबटीप देणार आहे, कारण याचे आतले धागे आपल्याला निघायला नको म्हणून मी आता याच्यावरती दाबटीप देऊन त्याला पॅक करणार आहे, जेणेकरून आपलं हे फिनिशिंग अजून चांगलं येईल. तर तिन्ही बाजूला मी आता दाबटीप देऊन घेते. तर जो आपण तोंडाला बांधणार आहोत तो पण पोर्शन आपला तयार झालेला आहे. बघा फिनिशिंग प्रॉपर फिनिशिंग आलेली आहे आणि दोरीची पण. तर हा पण दुसरा आता हा दुसरा भाग पण तयार झालेला आहे. पहिली आपण ही कॅप तयार करून घेतली. कॅपच्या नंतर खाली लागणारं जे बांधायचं आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे. आता याच्या खाली जो घेर येणार आहे त्याच्या ते त्याचे माप मी तुम्हाला सांगते. आता हे दोन जे आपले भाग होते हे तयार झालेले हे आता आपण बाजूला ठेवूयात. आता स्टोल मधला राहिलेला जो शिल्लक कपडा आहे म्हणजे जेवढा होता तेवढा मी हा पूर्ण वापरणार आहे, कारण ठेवून पण काही याचा उपयोग नाहीये, त्यामुळे मी पूर्ण हा वापरणार आहे. तर याला तसं जशी पहिली पहिल्या याच्यात आपण फोल्ड केलेलं होतं तसंच फोल्ड ठेवायचं आहे, काहीही बदल करायचा नाहीये, फक्त प्रॉपर ठेवा म्हणजे जेणेकरून कटिंग मागे पुढे नको व्हायला खालच्या आणि वरच्या कपड्याची. ठीक आहे, ॲज it is मी तसाच ठेवलाय. तिकडच्या बाजूला बंद बाजू आहे आणि ओपन बाजू माझ्या बाजू माझ्या साईडला आहे. आता काय करायचंय, आता याला बरोबर इथून पूर्ण याला फोल्डवर टाकायचं, इथे पूर्ण असा फोल्डवर टाकायचा आहे, जेवढा बसेल तेवढा. हा टाकल्यानंतर काय करायचंय, फोल्डवर टाकल्यानंतर इथनं कट करायचा आहे. हा जो फोल्ड आहे इथनं कट करून घ्यायचा आहे. मी असा घेऊन करते. आपण असा ठेवला होता, तिकडची बाजू फोल्ड होती, इकडनी ओपन होतं. हा फोल्डवर टाकला आणि इथनं आपल्याला कट करायचं होतं, ते मी कट केलं. याच्यातनं आपले दोन भाग निघाले आहेत, बघू शकता. हे घेरसाठीचे आहेत. हे बघा, निघाले आहे. तर आता हा जो लेसचा भाग आहे याच्यामधला एका साईडला लेस आहे, आपण एका साईडची सुरुवातीलाच काढून घेतली होती कारण ती कॅपला तो कापड आपण वापरला होता एका बाजूचा. तर आता ही जी लेस आहे ही मी समोरच्या बाजूला प्लेट्स टाकून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून लेसचा जो लुक आहे तो छान दिसेल. आता याला लेस नाही आहे तर हा हा जो भाग आहे हा प्लेट्स टाकून मी मागच्या भागाला लाग लावणार आहे. तर आता हे सर्व कसं जोडायचं आहे, म्हणजे कॅप, खालची तोंडाला बांधायची पट्टी आणि हा घेर, तर आता हे जोडायचं कसं हे मी तुम्हाला सांगते. तर आता हे जे घेर आपण कट केलेले आहे ते कसे जोडायचे ते ते सांगते. आता हा जो पोर्शन आहे हा तोंडाला बांधायचा, तर हा ठेवायचा बरोबर, याचं जेवढं माप आहे तेवढं आपण या घेरच्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर ज्या बाजू ज्या भागाला लेस होती तो भाग मी याला जोडणार आहे कारण हा समोरून येतो, तर ही दिसायला छान दिसते ही लेस, म्हणून हा भाग मी समोर घेणार आहे. आता काय करायचंय, बरोबर प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. पहिले आपण प्लेट्स टाकून घेऊया या मापाच्या, हलक्या हलक्या टाकून घ्यायच्या. याला पर्ल्स पिन लावत जायचंय, बरोबर या मापाच्या आल्या पाहिजेत आपल्या प्लेट्स. हा कापड मोठा होता, म्हणजे स्टोलचा कापड हा मोठा होता, त्यामुळे याला प्लेट्स जास्त येत आहे. तुम्ही थोडं कमी पण कापड घेतला तरी प्लेट्स चांगल्याच दिसतील, थोड्या कमी पण असल्या तरी. आता हा जेवढं होता तेवढं मला वापरायचं होतं म्हणून मी घेतला. बरोबर एवढ्या मापाच्या आपण ह्या प्लेट्स टाकून घेतल्या आहे या पट्टीच्या. आता काय करायचंय, ही ही जी सरळ आहे ही अशी धरायची आहे आणि याच्यावरती अशी उलटी ठेवायची आहे, म्हणजे हे जी दोरी आहे ही खालच्या भागाला आली पाहिजे असं आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि याच्यावरती पाव ते अर्धा इंचावरती स्टिच करून घ्यायचंय, शिलाई करून हे जोडून घ्यायचंय. तर मी आता काय करते, हे बरोबर याच्यावरती असं प्रॉपर ठेवते आणि पाव ते अर्धा इंचावरती याला शिलाई करून हे पॅक करून घेते.
तर बघा, याला पण मी हा घेर जोडून घेतलेला आहे. आता हा घेर जोडताना मी काय केलंय, इकडे थोडंसं अर्धा अर्धा इंच सोडलाय आणि इकडे थोडंसं जास्त सोडलाय, म्हणजे अर्धा पाव इंच इकडे सोडलाय आणि इकडे सोडलाय. हे कशासाठी, कारण याच्यावरती जो दुसरा भाग आपल्याला जोडायचा आहे तो इथनं आपल्याला जोडायचा आहे, म्हणून मी फक्त जे तोंडाला बांधायची पट्टी आहे त्याच्या त्याच्यासाठी या घेरला मी अर्धा अर्धा इंच सोडलेला आहे. तर अशा प्रकारे आता हा एक भाग तयार झालेला आहे. आता दुसरा भाग आपण घेऊयात. आता ही दुसऱ्या भागाची पट्टी मी घेतलेली आहे आणि ही कॅप आहे. तर या कॅपला आता आपल्याला ही दुसरी पट्टी जोडायची आहे. पहिली पट्टी आपण जो तोंडाला बांधणार होतो त्या त्या भागाला जोडली होती, ज्याला दोरी होती. आणि आता हा जो घेर आहे मोठा कापड, आता हा आपल्याला कॅपच्या याला जोडायचा आहे. तर आता ही कॅप मी अशी ठेवते ॲज it is, बरोबर याच्या याच्या एवढ्या आपल्या प्लेट्स आल्या पाहिजेत. म्हणजे आता हा कापड आपण प्लेट्स घेऊन थोडा कमी करूयात. तर एवढ्या प्लेट्स आपल्याला टाकायच्या आहे बरोबर या कॅपच्या मापाच्या. तर प्लेट्स अशा घ्यायच्या, याला पर्ल्स पिन मी लावून घेते जेणेकरून त्या प्लेट्स हलायला नको. जशा पहिल्या भागाला घेतल्या तशाच घ्यायच्या आहेत. या प्लेट्स पूर्ण घ्यायच्या, याच्या साईडला अर्धा अर्धा इंच सोडायचा नाहीये, कारण हे कॅपला लावायचंय. तर हे पूर्णच आपल्याला हा कापडाचा पूर्ण तंतोतंत या कॅपपर्यंत घ्यायचा आहे. आता मी काय करणार आहे, आता ही जी कॅप आहे ही अशी सरळ आत जाणारी आहे, म्हणजे अशी आपण घालणार आहोत. तर ही मी अशी ठेवणार आहे बरोबर याच्यावरती, आणि इथे पाव ते अर्धा इंचावरती स्टिच करून हा घेर याला जोडून घेणार आहे. तर हा बघू शकता कॅपचा पण भाग मी जोडून घेतलेला आहे घेर, आणि वरून याला दापटीप पण दिलेली आहे. आता हा पण भाग तयार झालेला आहे, दोन्ही भाग तयार झालेले आहेत आपले. आता काय करायचंय, हा जो कॅपचा भाग आहे हा सरळ ठेवायचा आहे, उलटी बाजू आत आहे, आणि याच्यावरती ही जी दुसरा आपण पार्ट तयार केलाय हा याच्यावरती उलटा ठेवायचा आहे, म्हणजे हे सरळ ठेवायचं आहे आणि हे उलट ठेवायचं आहे. आता हे जे खालचे घेर आहेत आपले, फक्त हे घेरच आपल्याला इथपर्यंत जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे हे जे घेर दिलेत ना एवढे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूचे पाव ते अर्धा इंचावरती मी हे दोन्ही घेर आता जोडून घेणार आहे.
हे बघा, हा एक पोर्शन घेरचा आणि इकडचा एक पोर्शन, असे दोन भाग मी अर्धा ते पाव इंचावरती शिलाई करून जोडून घेणार आहे. तर दोन्ही बाजूचे घेर मी जोडून घेतलेले आहे. आता बघा रेडी झालेला आपला Ready to Wear stole. ठीक आहे, हे बघा, हे असा बांधायचा पूर्ण हा फ्रंट साईडला आला, लेस पण बघा आपली पुढच्या साईडला आलेली आहे ही कॅप. तर हा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवला आहे, तुम्ही पण नक्की बनवून बघा, कारण उन्हाळ्यासाठीच नाही तर बाराही महिने हा अगदी यूज होणार आहे. आणि घाई गडबडीत काय होतं ना, आपण जो स्टोल आपल्याकडे असतो तो घ्या आणि बांधा, त्यात पण थोडा वेळ जातोच. हा रेडी टू वेअर असल्यामुळं कसं असतं की आपली आपल्याला कुठं घाईत पण जायचं असेल, म्हणजे लवकर लवकर जायचं असेल तर तुम्ही हा लगेच घालून पटकन फक्त दोरी तुम्हाला बांधायला लागतं, एवढी बांधली की तुम्हाला तुमचं काम पण सोपं होतं आणि हा वापरायला पण खूप इझी आहे. तर नक्की तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी अजून असेच युजफुल जे आपल्याला अगदी उपयोगात येणाऱ्या गोष्टी आहेत त्याचे व्हिडिओज मी पुढे घेऊनच येणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.